अबोली या मालिकेच्या गुंतागुंतीच्या आता आपण आत्तापर्यंत भाग बघत आहोत, त्याच्यामध्ये कोण मनवा, कोण साथीदार, कुठ कोण त्या बहुरूप्याला मदत करत होतो, ही सगळी आपल्या मनामध्ये असलेली गुंतागुंत या व्हिडिओमध्ये आपल्याला आता सगळा खुलासा होणार आहे. बहुरूप्याची साक्षीदार रमा हा भयानक खुलासा तर होणार, पण रमा हे का करत होती आणि रमा हे कसं करत होती, परत रमा हे करत होती हे अबोलीने कसं शोधलं आणि या सगळ्यामध्ये रमाला कोण साथ देत होतं, रमाचा साथीदार कोण, बहुरूप्याला मदत करण्यामागे शिंदे कुटुंबाचा काय फायदा, अबोलीला एकटं पाडण्यामध्ये शिंदे कुटुंबाने का मदत केली, या सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. अबोलीच्या डोक्यामधून अजूनही जात नसतं की आपल्याच घरातलं कुणीतरी बहुरूप्याला मदत केल्याशिवाय इतक्या पुढपर्यंत बहुरूपी पोहोचू शकत नाही. म्हणजे आता बहुरूपी हा हे सगळं करत होता आणि मला एकटीला दिसत होता, पण खरं तर या घरामध्ये येऊन तो इतकी कारस्थानं करते म्हणजे घरातील कोणाला तरी माहिती असेल. त्याच वेळेला जेव्हा आता सोनियाच्या ऑफिसमध्ये अबोली काम करण्यासाठी येते, तिला भेटायला टिफिन घेऊन राघू येते. राघू तिच्यासोबत गप्पा मारत असताना सोनियाच्याच ऑफिसच्या समोर असलेल्या विजयाच्या ऑफिसमधून आता मात्र तीच बाई बाहेर येते, ज्या बाईने रमा आणि राघू या दोघींना अबोलीच्या उशाशी लिंबू ठेवायला सांगितलेलं असतं आणि याच बाईने अबोलीला भूतबाधा झाले, तिला न भूतबाधेपासून सोडवण्यासाठी उपाय सांगून तिच्या हातात काळा धागा बांधायला दिलेला असतो. पण राघू रमाच्या सोबत असल्यामुळे राघू लगेचच ओळखते की ही तीच बाई आहे आणि ती बाई विजयाच्या केबिनमधून बाहेर पडलेली आहे. मग ती बाई गेल्यावरती इकडे राघू सांगते, वहिनी ही बाई इथे काय करते? यावरती अबोली म्हणते, राघू तू त्या बाईला ओळखतेस का? राघू सांगते, हो वहिनी मी त्या बाईला ओळखते. म्हणजे सांगू का, तू ज्या वेळेला बहुरूप्याचं बोलायचीस ना, आम्हाला वाटायचं की तुला भास होतोय, मग आम्ही या बाईकडेच गेलो होतो, कारण आजीने सांगितलं होतं की तंत्रमंत्र करणारी ह्या बाईने आपल्या चाळीमधल्या एका बाईला वाचवलं होतं. अबोली म्हणते, मग ही बाई इथे कशी? राघू म्हणते, वहिनी इतकंच नाही, या बाईने तुझ्या उशाशी ठेवायला लिंबू दिले होते. यावरती अबोली म्हणते, लिंबू? राघू सांगते, हो, आणि ते लिंबू गायब झाले होते किंवा काळे झाले असं काहीतरी घडलं होतं. मग वहिनी मला एक सांग की जर का या घरामध्ये भूतबाधा नव्हती किंवा बहुरूपी जिवंत होता, मग ते लिंबू गायब किंवा काळे कसे झाले? यावरती अबोली म्हणते, राघू काहीतरी गडबड आहे. राघू म्हणते, पण वहिनी ही बाई आत्ता आपण बघितलं की विजयाच्या केबिनमधून बाहेर पडली, म्हणजे या सगळ्यामध्ये विजयाचा हात आहे हे शंभर टक्के. अबोली विचार करते, खरंच आहे, ही बाई विजयाच्या केबिनमधून बाहेर पडली म्हणजे विजयाचा हात आहे. ती म्हणते, खरंच असेल, या विजयाने तिला आता आपल्या विरुद्ध भडकवलेलं असेल.
मग मात्र अबोली ठरवते की त्या बाईचा पाठलाग करायचा आणि तिच्याकडून सत्य काढून घ्यायचं. पण तोपर्यंत ती बाई सटकते. पण राघूला माहिती असतं की या बाईने आपल्याला भेटायला कुठे बोलवलंय. त्यामुळे आता मात्र राघू सांगते, वहिनी या बाईने आम्हाला जिथे भेटली होती ना ते ठिकाण मला माहिती आहे, मी तुला त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकते. अबोली म्हणते, राघू पण या संदर्भात तू कोणालाही बोलू नकोस, म्हणजे घरी आईला पण बोलू नकोस, कारण ना आईंना टेन्शन येतं. अबोली चांगल्या भावनेने बोलते की रमाला सांगू नको, पण हीच गोष्ट खूप महत्त्वाची निर्णायक ठरणार असते खऱ्या बहुरूप्याच्या साथीदारापर्यंत पोहोचण्यासाठी. मग अबोली घरी येते. अबोली घरी आल्यावरती आता अंकुशच्या समोर येते आणि अंकुशला म्हणते, सर तुम्हाला मी एकच गोष्ट खूप वेळा बोलते त्याचा राग येत असेल, पण तुम्हाला माहिती आहे का ज्या जोगतिणीकडे आई आणि राघू गेल्या होत्या, म्हणजे मी ज्या वेळेला अशी वेड्यासारखी वागते त्यांना वाटलं होतं त्यांनी काळा धागा आणला होता बघा, ती जोगतीण आज विजयाच्या केबिनमधून बाहेर पडली. अंकुश म्हणतो, काय बोलतेस, म्हणजे आता तुझा डाऊट क्लिअर झाला ना की त्या सगळ्यामागे विजयाचा हात आहे, घरातलं कुणी नाही, आता डोक्यातून विचार काढून टाक. असं म्हणत अंकुश अबोलीला आपल्या डोक्यातून सगळे विचार काढून टाकायला सांगतो. पण डोक्यातून विचार काढेल तर ती अबोली कुठची? अबोलीच्या डोक्यामध्ये उलट दुप्पट वेगाने वेगळेच विचार यायला लागतात. आता अबोली ज्या वेळेला हॉलमध्ये येते आणि तिच्या अचानक डोक्यामध्ये एक गोष्ट येते, तिच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते की आपण ज्या वेळेला घरामध्ये वावरत होतो तर तो बहुरूपी घरात येत होता. विजयाकडे ती जोगतीण होती खरी, बहुरूप्याची मदत विजया करत असेल खरी, पण हे सगळं असलं तरी घरातलं कोणीतरी विजयाचं साथीदार आहे. नीताताईंवरती संशय घ्यायला तशी जागा नाहीये. आणि मग अबोली पुन्हा एकदा भूतकाळात जाऊन ती घटना आठवते ज्या घटनेच्या वेळेला अबोलीला तो बहुरूपी दिसलेला असतो आणि सेम टाईमला तो बहुरूपी रमाच्या पण समोर आलेला असतो. म्हणजे ही तीच घटना असते ज्या घटनेला रमाने अबोलीला चहा देण्यासाठी हात पुढे केलेला असतो आणि त्यावेळेला रमा चहा द्यायला येते पण मागे बहुरूपी उभा असतो. अबोली सांगत असते, आई तुमच्या मागे तो बहुरूपी आहे, तो तुम्हाला मारण्यासाठी येतोय. तर रमा तिला म्हणते, अबोली अगं कुठे आहे बहुरूपी, मला कुणीही दिसत नाहीये. आता मात्र अबोलीच्या डोक्यामध्ये आता शंकेचा किडा वळवळायला लागतो. अबोली आता सगळी घटना आठवते. त्यावेळेला रमा तिला म्हटलेली असते, अबोली अगं कुठला बहुरूपी, थांब बरं, तुझं डोकं दुखतंय का, मी तुला चहा आणून देते. आणि रमा चहा करायला जाते. त्यावेळेला जेव्हा चहा घेऊन रमा येते तर ती रमा नसून तो बहुरूप्याचा हात असतो. मग अबोली आपलं आता डोकं दाबते आणि बाजूला पाहते. थोड्या क्षणानंतर तिकडे रमा आलेली असते. रमा म्हणते, अबोली काय झालं, मी तुला चहा देते, तू अशी वेड्यासारखी का करते आहेस?
त्यावेळेला अबोली म्हणते, आई तुमच्या मागे तो बहुरूपी आहे, तो तुम्हाला मारायला आलाय. यावरती रमा म्हणते, अबोली असं काय करतेस, माझ्या मागे कुणीही नाहीये. अबोली म्हणते, आई असं काय करताय, हा काय त्याचा हात? रमा मागे वळून बघते आणि म्हणते, अबोली अगं कोणीच नाहीये, अशी काय करतेस, मी एकटीच आहे. तेव्हा बहुरूपी अबोलीला इशारा करतो, अबोली बघ मी तुझ्या सासूला मारणार, आणि तो चाकू घेऊन रमाला मारण्यासाठी येत असतो. मग अबोली खूप घाबरते, त्या बहुरूप्याला धक्का देऊन खाली पडते आणि हा सगळा प्रकार अबोलीला जसाच्या तसा आपल्या डोळ्यासमोर आठवतो आणि अबोली विचार करते, जर तो बहुरूपी मेला नव्हता, जर तो बहुरूपी जिवंत होता, मी आईंना सांगते आहे की कोणीतरी तुमच्या गळ्याला चाकू लावतंय, मग आईने नकार का दिला? आता अबोलीला खूप मोठा उलगडा होतो. जशी भूतकाळातली घटना तिला आठवते, अबोली हादरते. अबोली आता या सगळ्यामध्ये रमाचं सत्य शोधण्यासाठी किंवा आईंनी हे का केलं आणि खरंच आईंनी हे केलं यासाठी सापळा रचते आणि त्या सापळ्यात रमा अडकते आणि बहुरूप्याची खरी साक्षीदार रमा आहे हा भयानक खुलासा होतो. अबोलीने रचलेल्या सापळ्यामुळे आता मात्र एकटी रमा नाही तर तिच्यासोबत अजून एक साथीदार असतो आणि हे लोक बहुरूप्याला घरामध्ये ये जा करण्यासाठी जो लेले काकूंच्या इथला दरवाजा असतो त्या दरवाजातून ये जा करण्यासाठी त्याला मदत करत असतात. आणि आता या सगळ्यामागे गूढ असं काहीतरी कारण असतं ज्यामुळे रमा बहुरूप्याची मदत करून अबोलीला वेडी ठरवून या घरातून बाहेर काढून अंकुशच्यापासून लांब करण्याचा कट रचत असते. या सगळ्याचा अबोलीच्या समोर खूप मोठा खुलासा होतो. पण या सगळ्याचा खुलासा होण्यासाठी अबोलीने रचलेला सापळा खूप महत्त्वाचा असतो. अबोलीने भन्नाट सापळा रचत या सगळ्यामध्ये रमाला अडकवलेलं असतं. आता अबोलीने काय सापळा रचणार आणि अबोली सापळा रचत रमाच्या तोंडून कसं सत्य बदवून घेणार, हा सापळा नक्की काय होता, या सापळ्यामध्ये रमाला खरं बोलण्यासाठी का मजबूर करण्यात आलं, जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा जबरदस्त ट्विस्ट आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे.